नमस्कार मंडळी, कशा आहात? सर्वजण मजेत? तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण शेततळे काढण्यासाठी किती वेळ लागला, कोणत्या कोणत्या पद्धतीनं काय काय JCB कसे किती प्रमाणात आपल्याला काय कशा कोणत्या पद्धतीचा वापर करावा लागतो हे तुम्हाला एकाच व्हिडिओत पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. तर मंडळी, आम्ही आमच्या शेतात शेततळे काढण्याचा विचार केला, कारण विहीर तर होती आमच्याकडे, पण आम्ही 8 एकरमध्ये मोसंबी या पिकाचे उत्पन्न घ्यायचे ठरवलं. आता मोसंबी लागवड करायची म्हणजे हे पीक आपण 15 ते 20 वर्ष घेतो आणि 5 वर्ष हे झाड मोठे व्हायला फळ येईपर्यंत यातून काही उत्पन्न भेटत नाही. यात आपला पैसा वेळ लागलेला असतो. 5 वर्ष कष्ट घेऊन झाडाची निगा करावी लागते, फवारणी करावी लागतात, झाड मोडू नये म्हणून चारी बाजूने छोट्या लाकडांचा आधार देऊन आपल्याला ते झाड कसं तरी जगवावं लागतं, फवारणी करावी लागते. एवढं करून जेव्हा 5 वर्ष वाट पाहून झाडांना फळ यायला सुरुवात होते, जर एखाद्या वर्षी दुष्काळ पडला तर मोठी अडचण निर्माण होऊ शकते. आजूबाजूनी सर्व पाण्याचे स्रोत कमी व्हायला सुरुवात होतात, तेव्हा विहिरीत पाणी राहत नाही. उन्हाळाच आला की आपल्याकडे तर आपल्याला दिसतेच की विहिरीतलं पाणी आपल्या सर्व आटायला सुरुवात होते. म्हणून जर एखाद्या वर्षी दुष्काळ पडला तर आपल्याला मोसंबी झाडाला पाणी पुरी होईल एवढं तरी पाणी आपल्याकडे असावी, पाण्याची सोय असावी, पाण्याची क्षमता असावी, म्हणून आम्ही शेततळे काढण्याचा विचार केला. सुरुवातीला काळी निघाली, थोडीफार काळी निघाल्यानंतर मुरुम निघाला आणि हे दगडं तर अफाट अफाट म्हणजे अशा प्रमाणात दगडं निघाले की म्हणजे विचारता सोय नाही. जेव्हा दगडं निघाले तेव्हा तर लोक म्हटले की बापरे, म्हणजे तुम्ही 3-4 लाखाचे असे तुम्ही जर विकलात तर दगडं 3-4 लाखाचे निघतील एवढे दगडं निघालते. पण प्रत्यक्षात तसं काही नसते मित्रांनो. जेव्हा दगडं घ्यायला आले तेव्हा तर काय 50-60 हजाराचे देखील दगडं झाले. असो, आपला काय विषय होता की हे शेततळ्याचा. तर JCBचं कसं होतं, JCB आम्हाला एक छान JCBवाला भेटला होता. त्याने आधी या सुरुवातीला पण 5-6 शेततळ्याचे काम त्याने केलेले होते. आणि हे जी टाकी आहे त्या टाकीमध्ये त्या JCBचं डिझेल असायचं, तर त्याच्यामुळं तेवढं काय असा वेळ लागला नाही त्याने, म्हणजे वेळ भरपूर लागला, 1-2 महिन्यात JCBचं काम, शेततळ्याचं काम पूर्ण झालं. पण चार्जेस पण जास्त होते. जास्त म्हणजे का आता 2000 2100 वगैरे काय असं होतं पर आवर. हे दगड प्रमाणात दगडे आहेत. अरे बापरे, असे आमचे हे तर असे परेशान होऊन गेले. म्हणजे एका तासाला 2000 रुपये त्याचे ठरलेलं बिल होतं एका तासाला. दिवसातून तो आता सकाळी जे 8ला सुरुवात करायचा बिचारा JCBचा ड्रायव्हर, तर तो संध्याकाळी 6लाच थांबायचा. तुम्ही विचार करा आता, सकाळी ते 6 तास, 8पासून 9, 10, 11, 12, 4 तास, 6 म्हणजे 10 तास तो दिवसातून काम करायचा. आणि त्यानुसार आपलं बिल पण व्हायचं. आता पहा, यासाठी शासनाकडून शेततळे मंजूर करण्यासाठी आधी फॉर्म भरावा लागतो, हे तर आपल्याला माहीतच असेल. व तो जेव्हा नाव सिलेक्ट झाल्यावर मार्चपर्यंत आपल्याला हे शेततळ काढणे अनिवार्य होतं. आता विषय राहिला सबसिडी किती भेटली. सबसिडी शासनाकडून भेटली आम्हाला 3,30,000ची, पण त्यात तर काय आमची फक्त ताटपत्रीच आली 2 लाखाची आणि त्याचं हे करण्यात झालं समजा, ते विषय बाजूला राहू द्या. पण शेततळे काम चालू असताना खूप अडचणी आल्या, पण आमचे मिस्टर न थांबता काम सुरूच ठेवायचे. म्हणजे पैसा एवढा लागू लागला की अपेक्षेच्या बाहेर, म्हणजे जिथे 5 लाखात काम होईल असं वाटलं, पण 10 लाखापर्यंत ते बजेट गेलं. हे आमचं सामूहिक शेततळे होते म्हणून त्याची लांबी रुंदी मोठी आहे आणि जेवढी लांबी रुंदी मंजूर झाली त्यापेक्षा यांनी मोठे शेततळे काढले, त्याच्यामुळे पण पैसा आम्हाला भरपूर लागला यामध्ये. आणि हो, या JCBची तर तुम्हाला गोष्ट सांगितलीच आहे की 2000 पर आवर होते, त्याचे चार्जेसच होते. त्यांनी आमचे म्हणजे जवळपास JCBच्याच कामासाठी खोदण्यासाठी आमच्याकडे 6 लाख रुपये हे केले बिचारा. पण असो, पण फायनली सर्व अडचणी दूर झाल्या आणि JCBचं दगडं वगैरे काढण्याचे काम चालूच होते. अशा पद्धतीने काम चालू आहे. दगडं टाकणं, उचलणं म्हणजे खूप खूप वेळेचं काम आहे हे.
आलेले माणसं कोण आहेत ते? आलेले माणूस अभंग होते, अभंग. हा.
सहजासहजी शेततळे वाटते पण होत नाही, परेशान होते, परेशान माणसं.
अभंग, अभंग. शिवाजी मामाचा मेहुणा. कोण आहे शिवाजी मामाचा?
हे पहा त्याची आपल्याला व्हिडिओमध्ये वाटते लहान, पण शेततळ्यामध्ये जर माणूस उभा टाकला तर एवढंसं चिमणीसारखं दिसायचं शेततळ्याच्या बाहेरून आम्ही जेव्हा पाहायचो तेव्हा. ट्रॅक्टर असायचे हे दगड बाहेर काढण्यासाठी, जेवढे व्हायचे तेवढं JCB काढायचे, पण जे जास्त दगड होते जास्त प्रमाणात वगैरे जे निघू शकत नव्हते JCBनं, ते ट्रॅक्टरमध्ये काढून ट्रॅक्टरचा म्हणजे तो खर्च वेगळा आणखी, अशा पद्धतीनं. हे अशी मोसंबीची झाडे आहेत आमच्या.
आकाशी चंद्र तारे. खूप म्हणजे चांगलं, म्हणजे त्यांना आधी सुरुवातीला 5-6 शेततळ्याचं काम केल्यामुळे खूप चांगल्या पद्धतीनं JCBवाल्यांनी काम केलं आमच्या. पहा त्याने मुरूम ठेवला होता वेगळा, की जो शेततळ्याच्या चारी बाजूने आहे त्याचं राऊंड करून हाईटला ठेवावं लागतं शेततळ्याच्या, आणि त्याच्यासाठी मुरुमच जो वरचा थरमध्ये मुरुम निघाला तो तेवढा थर त्यांनी, आणि एका साईडनं जेव्हा शेततळ तोंड बुजवण्याची वेळ आली तेव्हा थोडासा मुरुम आम्हाला कमीच पडला होता, पण पर्याय नव्हता. थोडीशी काळी वापरून आम्ही ते तोंड बंद करून टाकलं शेततळ्याचं.
हे पहा मित्रांनो, अशा रीतीने JCB काळी माती
हे पहा, वरून मी व्हिडिओ घेत होते आणि ही खालची माणसं किती छोटी छोटी दिसत होते, आमचे सासरे, ह्यांनी काम करणारी माणसं. आता ही सगळे म्हणजे शेततळ्याचं काम झाल्यानंतर काळी माती बाजूला काढली होती ना सुरुवातीच्या वरच्या थराची, ती काळी मातीचा थर म्हणजे ताटपत्रीला लागू नये, जी आपण वरी ब्लॅकवाली ताटपत्री टाकतो ना, त्या ताटपत्रीला लागू नये, फाटू नये म्हणून ती सगळी आधी सगळीकडे ही काळी माती पसरून घेतली,
टाकत आहे आणि त्याची दबई करत आहे. यामधले दगड मोठे बारीक सगळं सर्व काय आहेत हे काढण्यासाठी माणसं पण लावण्यात आलेले आहेत.
सगळीकडे टाकली JCBने.
म्हणजे आपल्या जेणेकरून की जी चवाळ असते आपलं, जे आपण ताटपत्री आतरणार आहोत त्या ताटपत्रीला काही
आणि यात ते माणसं होती 4-5 की याच्यातले जे दगडं राहिले आता मातीसोबत दगडं येतात जे, ते काढण्यासाठी बाहेर
टोचणार नाही किंवा त्या ताटपत्रीला काही होणार नाही. अशा रीतीने सर्व दगड बारीक सारीक मोठे सर्व
असे दगडं काढण्यासाठी आणि हे शेततळ्याच्या बाहेर काढणं म्हणजे खूप अवघड काम, अवघड म्हटले अवघड काम शेततळ काढताना येतात.
काढून शेततळ्याच्या बाहेर टाकणार आहे.
हे पहा, अशा अशा पद्धतीनं काळी माती टाकलेली आहे, सगळे मधले दगडं काढलेले आहेत. आता याची नंतर काय असते माहिती आहे का, रोलिंग करायचं असते. आता काय करायचा विचार केला, रोलर फिरवावे काय असा विचार चालू होता, पण शेवटी रोलर फिरवायचं ठरलं आणि रोलर फिरवून घेतलं, सर्व दगडं काढून घेतली. म्हणजे यामध्ये देखील एक 15 दिवस गेले, 2-3 दिवसात झाला असं पण नाही. हो काही दगडं असे एका ठिकाणी जमा केली आणि ही आता एक 3-4 माणसं लावून आम्ही नंतर दगडेही काढून घेतली. असं एकावर एक, एकावर एक, एकावर असे चढत्या क्रमाने उभा टाकून एकाला एक पास करून हे दगडं, ही जमा केलेली दगडं त्यांनी बाहेर काढून टाकले. हे अशा छान पद्धतीनं शेततळे आपलं होत आहे.
मित्रांनो, तुम्हाला आवडलं तर लाईक करायला विसरू नका. हे मी तुम्हाला मोसंबीचे झाडं आमचे दाखवण्यासाठी हा एक व्हिडिओमध्ये टाकला.
स्टाईल मार.
आणि कसं आहे मंडळी, शेततळं तर पाहिजेच. पहा, कोणतंही पीक असो, आपल्याकडे पाण्याची क्षमता साठवण्यासाठी शेततळं छोटंसंच एक अर्धा एकरमध्ये म्हणा, छोटंसं केवढं का असणार, पण शेततळं प्रत्येक शेतकऱ्याकडे आपल्याकडे असायलाच पाहिजे. असे चारी बाजूने मातीचा मुरमाचा त्याला रोलिंग वगैरे दबई JCBनं करून पकआउट केलेला आहे छानपैकी. हे पहा, अशा पद्धतीनं त्याला 4 दिवस लागले रोलिंग करण्यासाठी. आणि हे मधली जे माणसं आहेत ना, जे दगडं एकत्र केली होती आपण, जे ताटपत्रीला हे होऊन नंतर छिद्र वगैरे पडू नये म्हणून सगळे असं मौसूद एकदम मातीमध्ये एकही खडा न ठेवता सगळं किती व्यवस्थित असं सॉफ्ट सॉफ्ट वाटतंय पहा असं. एकही दगड शेततळ्यामध्ये राहिला नाही, सगळं वेचून काढलं. आणि हे आता जे पोते दिसत आहेत ना, ते ताटपत्रीसाठी आहे, ते भरून ठेवायचे आणि ताटपत्री उडू नये म्हणून ते त्यावरती ठेवायचे होते, त्यासाठी ते आधीच काम चालू केलं होतं पोत्यामध्ये माती भरण्याचं.
कशाची?
हे पहा कसं रोलिंग झाल्यावर दिसत आहे व्हिडिओ.
हे म्हणजे किती लहान, किती व्हिडिओमध्ये किती कमी दिसते, पण एवढी हाईट होती, भयानक भयानक हाईट. आणि आता वेळ आलेली आहे फायनली ताटपत्रे आतरण्याची. ताटपत्रेसाठी लागते, सांगते तुम्हाला, 2 लाख रुपये लागले आम्हाला ताटपत्रे आणण्यासाठी, एवढ्या मोठ्या तळ्यासाठी. आणि ताटपत्रे आणल्यानंतर कंपनीकडून एक माणूस आला आणि कंपनीकडून आणि माणसं लागले बाकीचे आपल्याला, एक 10 एक माणसं लागले. कंपनीचा एक माणूस आला, तो फक्त जॉईनिंग करून द्यायचा ताटपत्री. आणि बाकी ओढण्याची म्हणजे हे 4-4 माणसं असं ताटपत्री ओढायला खूप मेहनत लागायची, म्हणजे खूप जडच्या जड अशी ताटपत्री, मजबूत, एकदम मजबूत ताटपत्री आहे असं कंपनीवाल्याने तरी सांगितलं आम्हाला. 4 वर्षाची गॅरंटी दिलेली आहे. पहा, हे पोते सांगितलं होतं ना तुम्हाला, हे असं उडू नये म्हणून, वारं वगैरे आल्यावर उडू नये म्हणून हे पोते वरती ठेवण्यात आलेले आहेत. असं ठेव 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 जॉईनिंग केलेले आहे ताटपत्रेची. खूपच म्हणजे खूपच जबरदस्त असा अनुभव होता हा <laughs> शेततळे काढणे म्हणजे. म्हणजे एखादं लग्न वगैरे केल्यावर माणूस असं सुटका सोडतो ना, अरे बापरे छान आता झालं, मी याच्यातून सुटका झाली, मी निवांत झालो. तसं हे शेततळे सुरुवात केल्यावर संपल्यावर असं वाटलं आम्हाला की बाबा याच्यातून आमची आता निघालो, एकदा काम पूर्ण झालं. आणि नंतर हे असं 1 फुटाचा खड्डा करून यामध्ये ताटपत्री टाकून त्याच्यामध्ये पोते भरून वारं वगैरे जाऊ नये म्हणून त्याला पॅक करावे लागते. असं दोरी बांधून मध्ये माणसं उतरत होती. हे शेवटी पहा, हे सगळीकडून ताटपत्रीचं काम असं पूर्ण पूर्ण झालेलं आहे. काहीच जॉईनिंग वगैरे सगळं सगळं झालेलं आहे. मधले माती वगैरे, दगडं, पोते वगैरे सगळं सगळं काढलं. म्हणजे काय एका दिवसात होत नाही मंडळी हे कामं, असे 10-10 दिवस लागतात त्या कामासाठी. आणि मजुरी माणसांचे सगळं असं म्हणजे भयान ह्याच्यासाठी कामे करावे लागतात, मजुरं लागतात. आणि इथं आता पाणी सोडण्यासाठी ताटपत्री छोटी टाकलेली आहे, कारण का म्हणजे एकाच ठिकाणी पाणी पडून ताटपत्री फाटू नये म्हणून त्या ताटपत्रीवर छोटी एक ताटपत्री टाकलेली आहे आणि पाईप लावलेला आहे.
अजून एक नारळ, दोन उदबत्त्या.
हा, पाणी आलं.
छान आहे बघा, पाणी आलेलं आहे ताटपत्रीमध्ये. खूप म्हणजे समाधानाची गोष्ट आहे. म्हणजे आपण जेव्हा एवढी मेहनत करतो आणि जेव्हा ते मेहनतीला फळ भेटतं तेव्हाच हे समाधान आहे, दिलासा. असं शेततळ्याच्या कडेला बसून असं इतकं निवांत, इतकं शांत, इतकं थंड वाटतंय. खूपच छान. शेततळ्याची पूजा केली आम्ही, नैवेद्य दाखवला, नारळ फोडला.
हा, इथलं पेपर लावायचं, या पेपर लावायचं आणि हे बारका पेपर लावायचं.
हे पहा, पाणी सोडलं आम्ही विहिरीत. विहीर आहे आमची थोडंसं दूर आणि त्या विहिरीतलं पाणी पाईपलाईनद्वारे आम्ही ह्याच्यात सोडलं. हे आमचे सासूबाई आणि सासरे शेततळ्याची पूजा करताना. पहा, असे खूप लागलं, मला वाटतं एक 3-4 महिने तर सहज लागले शेततळं भरण्यासाठी. हे पहा, आधी एवढे, यानंतर एवढं, हे नंतर आम्ही जाळी ओढून घेतली शेततळ्याला बाहेरून. म्हणजे त्या ह्याच्यामध्ये असतेच, तुम्ही एवढं करावेच लागते पूर्ण काम. जाळी ओढून घेतली, काही कुत्रे वगैरे कोणते प्राणी वगैरे त्याच्यामध्ये जाऊ नये म्हणून. हे पहा, अर्धा आलं याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये. छान शांत समाधान वाटतंय शेततळ्याच्या कडाला बसलं की. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी. पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. Bye bye.
मायडी पाठवते.